बॉम्ब पळाला, बॉम्ब आणि सर्जाची सुंदर गाडी पळवली.
20 सुटला या मैदानातला आणि 20 मध्ये 4 गाड्या पाहतात आणि 4 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतो 20चा गट विजेता? अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. सांगितलं मालकानं आधीच सांगितलं होतं. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे मामा भाचे जुगलबंदी पठारवाडी महादाबा भाकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली पैलवान विराज नानासाहेब पिसे मामाबाच्या जुगलबंदी पठारवाडी पुणे आणि माधाबुवा भाकरवाडीकरांचा साहेबी पळाला.